vaishnavi hagwane हिच्या हुंड्यासाठी छळ केला जात होता. त्यातूनच तिने आत्महत्या करण्यासारखं टोकाचं पाऊल उचललं. हे प्रकरण ताजं असतानाच पुण्यातील हडपसर इथं अशीच एक घटना समोर आली. लग्नाला एक महिना पूर्ण होत नाही तोच इथं एका विवाहितेने हुंड्यासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. लग्नात मनासारखा हुंडा न दिल्याने सासरी तिचा छळ केला जात होता. विशेष म्हणजे लग्नात 4 तोळे सोने आणि 10 लाखांचा खर्च विवाहितेच्या कुटुंबियांनी केला होता. दीपा उर्फ देवकी पुजारी ही 22 वर्षाची तरुणी. 18 एप्रिलला तिचं लग्न झालं होतं. म्हणजे जेमतेम एक महिन्यापूर्वी ती नव्या संसाराची नवी स्वप्न डोळ्यात घेऊन पुण्यात आली होती. पण एक महिन्यातच तिच्या या स्वप्नाची राख रांगोळी झाली. 18 एप्रिलला विजयपूरच्या बागेवाडीतील बसवमंगल कार्यालयात तिचं लग्न झालं होतं. पुण्यात राहणाऱ्या प्रसाद पुजारी बरोबर ती लग्नबंधनात अडकली होती. लग्नात दीपाच्या घरच्यांनी हुंडा म्हणून प्रसादला 4 तोळे सोने दिले होते. शिवाय 10 लाख रुपये खर्च करून लग्न लावून दिले होते. लग्नानंतर दीपा पुण्यात आली. ज्या दिवशी ती पुण्यात सासरी नांदण्यासाठी आली त्याच दिवसापासून तिचा हुंड्यासाठी छळ सुरू झाला. नवरा आणि सासू लग्नात भांडी आणि फ्रीज दिले नाहीत, आमचा आणि आमच्या नातेवाईकांचा मानपान केला नाही असं म्हणू लागले. त्यातून तिच्याबरोबर खटके उडू लागले. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी असं काही होईल असं तिने स्वप्नातही पाहिलं नसेल. त्यामुळे तिने झालेला सर्व प्रकार आपल्या वडिलांच्या कानावर घातला. शिवाय तिने तातडीने आपलं माहेरही गाठलं. लग्नाच्या काही दिवसातच दीपा माहेरी गेली होती. अशा स्थितीत दीपाच्या सासऱ्यांनी मध्यस्थी केली. दीपाची समजूत काढून ते तिला पुन्हा पुण्यात घेऊन आले. पण परिस्थिती काही सुधारली नाही. लग्नात भांडी दिली नाहीत, घरचे सामान दिले नाही, त्यावरून दीपाचा छळ सुरू होता. त्यात घरातले सर्वच जण सहभागी होते. सासू, सासरे, दीर आणि नवराही तिला शिवीगाळ मारहाण करत होता. या सर्वाला ती वैतागली होती. झालेली घटना परत तिने आपल्या वडिलांच्या कानावर घातली. त्यावर वडिलांनी आपण पुण्यात येतो, त्यानंतर या विषयावर तोडगा काढू असं मुलीला समजावून सांगितलं. तिने हा फोन 18 मेला आपल्या वडिलांना केला होता. पण वडील येईपर्यंत दीपाला तिच्यावर होणारा अन्याय सहन झाला नाही. तिने दुसऱ्याच दिवशी म्हणजे 19 मेला हडपसर इथं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. लग्नाच्या एका महिन्यात तिने हुंड्यासाठी होणाऱ्या त्रासाला कंटाळून आपली जीवन यात्रा संपवली. वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असतानाच पुण्यात ही दुसरी घटना घडली. दरम्यान या प्रकरणी दीपाचे वडील गुरु संगप्पा म्यागरी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.